Sahyadri टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. कोपरगाव शहरात श्री आदिशक्ती मुंबादेवी प्रवेशद्वार व्हावे अशी कहार समाजाची मागणी अनेक वर्षापासून होती. सर्व समाजाच्या नागरिकांना समाज मंदिर आणि सभागृहासाठी आवश्यक निधी दिला आहे. त्याप्रमाणे मागील अनेक वर्षापासूनची कहार समाजाची मागणी व त्यांच्या धार्मिक भावनांची दखल घेऊन स्थानिक विकास निधी अंतर्गत श्री आदिशक्ती मुंबादेवी प्रवेशद्वाराची मागणी पूर्ण केली असल्याचं आमदार आशुतोष काळे यांनी म्हटलंय. कोपरगाव शहरात आमदार स्थानिक विकास निधी अंतर्गत बांधण्यात येणाऱ्या श्री आदिशक्ती मुंबादेवी प्रवेशद्वाराचे भूमिपूजन आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी पुढे बोलताना ते म्हणाले की कोपरगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी विविध पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्याचा माझा नेहमीच प्रयत्न राहिला. कहार समाजाच्या मागणीस प्राधान्य देऊन कोपरगाव शहरात उभारल्या जाणाऱ्या श्री मुंबादेवी प्रवेशद्वार कोपरगाव शहराच्या श्रद्धा व संस्कृतीचे प्रतीक ठरणार असून या श्री आदिशक्ती मुंबादेवी प्रवेशद्वारामुळे कोपरगाव शहराच्या वैभवात भर पडणार आहे. नागरिकांना अपेक्षित असलेल्या कोपरगाव मतदारसंघाबरोबरच कोपरगाव शहरातील सर्व विकास कामे लवकरच पूर्ण होणार असल्याचं आमदार आशुतोष काळे यांनी यावेळी सांगितलं. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते, व्यापारी व कहार समाज बांधव व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुंबादेवी मातेच्या किंवा मंदिराला जाणारा मार्ग म्हणून इथे प्रवेशद्वार असावा अशा प्रकारची त्यांची संकल्पना आणि समाजाची मागणी होती आणि म्हणून त्याला निधी उपलब्ध करून दिलेला आहे. याचं काम लवकर पूर्ण करून पुढे काही जर त्याला कमी पडलं तर निश्चितपणाने निधी उपलब्ध करून दिला जाईल आणि ही मागणी पूर्ण करून दिली जाईल आणि भव्य अशी कमान किंवा प्रवेशद्वार या ठिकाणी उभारला जाईल.
राणेगाव तालुका शेवगाव येथे पाईपलाईनच्या कामादरम्यान मोठा अजगर आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. जेसीबीच्या साहाय्याने सुरू असलेल्या खोदकामात हा अजगर कामगारांच्या नजरेस पडला. त्यांनी तत्काळ सर्पमित्र विशाल गोरे व साहिल शेख यांना माहिती दिली. दोघांनी घटनास्थळी जाऊन अजगराला सुरक्षित पकडलाय. खोदकामामुळे अजगर जखमी झाल्याचं लक्षात आल्यावर वन विभागाच्या सागर साळवे व सर्पमित्र सुशांत मनवरे यांनी त्याला शेवगाव येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात दाखल केला. डॉक्टर कल्पना गोवर्धन पवार यांनी तत्काळ शस्त्रक्रिया करून अजगरावर यशस्वी उपचार केले. उपचारानंतर अजगर वन विभागाच्या ताब्यात देण्यात आला. दोन दिवसाच्या विश्रांतीनंतर उत्तर नगर जिल्ह्याला वरदान ठरलेला भंडारदरा धरण परिसरात आणि पाणलोटात काल रविवारी दिवसभर अधूनमधून पाऊस कोसळत होता. त्यामुळे डोंगर दऱ्यांवरील धबधबे पुन्हा सक्रिय झाले असून ओढे नाले खळखळून लागल्यात. दोन दिवसापासून पाणलोटात पावसाने काढता पाय घेतला होता, पण काल दुपारपासून सरी कोसळत होत्या. सायंकाळपर्यंत अधूनमधून कमी अधिक प्रमाणात पाऊस कोसळत होता. राहुरीच्या डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली जनसेवा मंडळावर ऊस उत्पादक सदस्यांनी विश्वास टाकून कारखान्याच्या सत्तेच्या चाव्या तनपुरे गटाकडे दिल्यात. या निवडणुकीत तनपुरे गटाने सर्वच एकवीस जागा जिंकून दणदणीत विजय प्राप्त केलाय. या निवडणुकीत विरोधी दोन्ही गटाला एकही जागा मिळवता आली नाही. विशेष म्हणजे या निवडणुकीत अरुण तनपुरे आणि त्यांचे सुपुत्र हर्ष तनपुरे हे पिता-पुत्र प्रथमच कारखान्यात दिसणार आहेत. राहुरी फॅक्टरी येथे काल शनिवारी पहाटे अंबिकानगर वसाहतीत चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. चोरट्यांनी तीन बंद घराचे कुलूप तोडून सोन्याचे दागिने व रोख रक्कम लंपास केली. राहुरी पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. विष्णू माधव पवार, सागर खडके व किरण थोरात यांच्या बंद घराची कुलूप तोडून चोरट्यांनी घरात प्रवेश केला. घरातील सामानाची उचकापाचक करून सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केली. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कोरोना काळापासून गरजूंची भूक भागविणाऱ्या गुरु अर्जुन देवजी सामाजिक प्रतिष्ठान संचालित घर घर लंगर सेवेच्या वतीने शौक धर्माचे पाचवे गुरु अर्जुन देवजी यांच्या शहीदी दिवस सेवा, बलिदान आणि करुणा दिवस म्हणून साजरा करण्यात आला. माणसांच्या संकट काळात धावून जाणारी लंगर सेवा प्राण्यांची भूक भागविण्यासाठीही धावली आहे. मुसळधार पावसाने थैमान घातलेल्या व जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न उद्भवलेल्या अहिल्यानगर तालुक्यातील वाळकी आणि खडकी गावात जनावरांसाठी चारा वाटप करण्यात आला. कोपरगाव येथील प्रसिद्ध दैत्यगुरु शुक्राचार्य मंदिराच्या विविध समस्या व अंतर्गत वादांना घेऊन मंदिरा ट्रस्टचे प्रमुख बाळासाहेब आव्हाड यांनी रविवारपासून आत्मक्लेश व आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारलाय. बाळासाहेबांच्या उपोषणाला बेटवासियांनी देखील पाठिंबा दिलाय. दैत्यगुरु शुक्राचार्य मंदिराच्या ट्रस्टींकडून मंदिर ट्रस्टचे सध्याचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड यांना जाणून बुजून त्रास दिला जात असल्याचं आरोप स्थानिकांनी केलाय. देवस्थान ट्रस्टीच्या विरोधातच अध्यक्षांनी उपोषण सुरू केल्याने विविध चर्चांना उधाण आलंय. पुढील दोन दिवसात बाळासाहेब आव्हाड यांच्या मागण्यांचा विचार न केल्यास बेट भागातील नागरिक मंदिराचा ताबा घेतील व कामकाज पाहतील असा इशारा स्थानिकांनी दिला. या संपूर्ण प्रकाराबाबत बाळासाहेब आव्हाड यांनी सविस्तर माहिती दिली आहे. अल्पवयीन मुलीवर वारंवार अत्याचार करून तिला गर्भवती करणाऱ्या आरोपीला विशेष जिल्हा न्यायाधीश माधुरी एच मोरे यांनी दहा वर्ष सक्त मजुरीची शिक्षा ठोठावली आहे. शिरीष उर्फ मुन्ना भाऊसाहेब कावले असे या आरोपीचं नाव आहे. या प्रकरणी विशेष सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट मनीषा काळगंद्रे यांनी काम पाहिलंय. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने पाच जून दोन हजार तेवीस रोजी शेवगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यानुसार आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. अकोले तालुक्यातील धामणगाव आवारी ते धामणगाव पाट या मार्गावर असलेल्या चिंचखांड घाट परिसरात वन विभागाच्या खात्यातील जंगलामध्ये दरवर्षी अज्ञात व्यक्तींनी वणवा लावल्यामुळे मोठ्या प्रमाणात झाडांचं नुकसान होत आहे. यापूर्वी व नुकत्याच झालेल्या वणव्यात अनेक मोठमोठी झाडे पूर्णतः जळून खाक झाली असून झाडांचे सांगाडे उभे आहेत, तर काही झाडे पूर्णपणे वाळून उन्मळून पडली आहेत. सहवीज निर्मिती प्रकल्पातून कारखान्याच्या उत्पन्नात भर पडणार आहे. याचा फायदा कर्मचारी व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना होणार आहे. सहवीज निर्मिती प्रकल्प कार्यान्वित झाल्यानंतर मिळणाऱ्या अधिकच्या उत्पन्नातून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना अधिकचा दर देता येईल असा विश्वास आमदार आशुतोष काळे यांनी व्यक्त केला.
Sahyadri टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar. Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.